एकनाथ शिंदेंनी केलं उद्धव ठाकरेंना राजकीय कुस्तीत चितपट. अखेर पैलवान चंद्रहार पाटलांच्या शिंदे गटातील प्रवेशावर शिक्कामोर्तब. शिवसेना उबाठाकडून सांगली लोकसभेची निवडणूक लढवणारे डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटलांचा निर्णय अखेर झाला आहे. ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना राजकीय कुस्तीत एकनाथ शिंदेंशी चितपट केल्याची सध्या राजकीय चर्चा सुरू झाली आहे. डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी ठाकरेंची साथ सोडण्याचा निर्णय घेतला असून ते 5000 कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान त्यांच्या प्रवेशावर मंत्री संजय शिरसाट यांनी काही दिवसांपूर्वीच दावा केला होता. आता त्यांच्या प्रवेशाचा मुहूर्त समोर आला आहे. डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांनी फेसबुकवर पोस्ट टाकून डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आपल्या शिवसेना शिंदे गटातील प्रवेशाला अधिकृत दुजोरा दिलाय. राज्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच त्रुटी, अडचणी, गैरप्रकार मी अनुभवलेले आहेत. अशा बाबींविरुद्ध मी वेळोवेळी आवाज देखील उठवलाय. परंतु प्रत्यक्ष शासन सहभागाशिवाय असे प्रश्न मार्गी लागणं कठीण आहे. म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी मी आणि माझ्या सहकार्यांनी सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा आशय असलेली पोस्ट फेसबुक अकाउंटवरून पैलवान चंद्रहार पाटील यांनी स्वतः पोस्ट केली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.